नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुणे परिषदेच्या वेबसाईटला जर तुम्ही बघितलं असेल तर नुकतंच काल संध्याकाळी पुणे परिषदेने एक स्क्रोल लाईन अपडेट केलेली आहे. त्या स्क्रोल लाईननुसार आपल्याला कळू शकतं की TAIT 2025 येऊ घातलेली आहे, लवकरच ती येणार आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की विद्यार्थ्यांनी नियोजन करावं. याचा अर्थ असा आहे की प्रोसेस चालू आहे, लवकरच ही जाहिरात येणार आहे. सो आपण थोडक्यामध्ये या अनुषंगाने आता सगळ्या सोशल मीडियामध्ये ही बातमी पसरलेली की TAIT 2025 होणार आहे, होणार आहे, जी की आतापर्यंत फक्त होईल की नाही होईल की नाही अशा संभ्रमा अवस्थेमध्ये होतो. फेज 2 होईल की नाही होईल की नाही माहीत नव्हतं, ती पण आता होणार आहे. 10,000 प्लस जागेंचं मागणीपत्र म्हणा किंवा जाहिरात आलेली आहे. आता ही TAIT तिसरी म्हणजेच तिसरी शिक्षक भरती होणार आहे का, तर होणार आहे, तसं ऑफिशियली त्यांच्या वेबसाईटला त्यांनी टाकलेलं आहे. सो या व्हिडिओच्या माध्यमातून जे पण विद्यार्थी हा व्हिडिओ बघत असेल त्यांच्यासाठी थोडक्यात सांगतो की शिक्षक भरती होणार का, होणार आहे. पहिली ते 12वी वर्गांसाठी शिक्षक होण्यासाठी मग काय पात्रता असते थोडक्यात आपण समजून घेऊया. TT CTT ची गरज आहे का तेही मी तुम्हाला सांगतो. काही वर्गांना आहे, काही वर्गांना नाही आहे. कोणते असे वर्ग आहेत ते पण समजून घेऊया. आणि ॲपियर विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतात का, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर म्हणजे हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि लगेच चॅनल सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक गोष्टीची अपडेट तुम्हाला या चॅनलवरती आम्ही देणार आहोत. मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की ignite academy कडनं नवीन फ्रेश करंट बॅच चालू केली, म्हणजे आत्ताची नवीन बॅच आहे. जे जे विद्यार्थी आत्ता ज्यांची मागणी होती की सर नवीन बॅच लॉन्च करा, तर आपण आता नवीन बॅच 6.0 गुरु 6.0 ची बॅच चालू झाली आहे. सो त्या बॅचमध्ये सगळी ही टीम तुम्हाला अवेलेबल असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहे, आमचे एकही लेक्चर रेकॉर्डेड नाही आणि सगळ्याच विषयांना वेटेज आहे. असं म्हणून चालणार नाही की फक्त बुद्धिमत्ता जास्त करा. बुद्धिमत्ताचे किती प्रश्न आहेत तुम्हाला, तेवढ्या 80 प्रश्नावरती तुमचं सिलेक्शन होणार आहे का, नाही, तर बाकीच्या विषयांचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. सो स्कोर तुमचा 140 प्लस 150 प्लस आला पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी सगळेच विषय महत्वाचे. प्रत्येक विषयानुसार सिंपल, मॉडरेट आणि डिफिकल्ट लेवलचे प्रश्न असतात. प्रत्येक विषयाचे तुम्हाला मॉडरेट लेवलपर्यंत प्रश्न सोडवता आले पाहिजे. कोणत्या तरी एका विषयावर अवलंबून राहून चालणार नाही, सगळ्या विषयांमध्ये तुम्हाला मॉडरेट लेवलपर्यंत प्रश्नांची उत्तरं देता आली पाहिजे. त्यासाठी ही जी बॅच आहे ना, ही लाईव्ह बॅच आहे, रेकॉर्ड नाहीये. लाईव्ह बॅचमध्ये तुम्हाला आतापर्यंत ज्या गोष्टी आम्ही शिकवलेल्या आहे त्यात काय अपडेट झाला असेल तर सगळं अपडेट तुम्हाला इथे मिळणार आहे. करंट बॅच आहे, करंटचे मागच्या वर्षी प्रश्न होते 2022ला, पण यावर्षी येऊ शकतात. सो करंट संदर्भात तुम्हाला इथे आमची अमोल गाडेकर सरांची ही पूर्ण टीम तुम्हाला इथे गाईड करणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, आमच्याकडे रेकॉर्ड बॅच पण अवेलेबल आहे. ही बघा, ही रेकॉर्ड बॅच पण आहे. TAIT 2025 record batch आहे. ही बॅच तुम्हाला 1999 मध्ये अवेलेबल आहे, पण 500 रुपये जास्त देऊन तुम्हाला live plus record batch available आहे. 25 मार्च पासून चालू होते. सो सगळ्या विद्यार्थ्यांनी ही बॅच जॉईन करा असं मी तुम्हाला सजेशन देईल, कारण ह्या बॅचमध्ये प्रत्येक विषयाचा अपडेट ती फॅकल्टी तुम्हाला सांगणार आहे. रेकॉर्डमध्ये शक्यतो ती राहणार नाही, आमचीच बॅच आहे, पण मी तुम्हाला सजेस्ट करतो की लाईव्ह प्लस रेकॉर्ड जॉईन करा. तुम्हाला टेस्ट सिरीज सगळ्या मोफत येते, सगळ्या टेस्ट सिरीज मोफत येते, बाकी काही घ्यायची गरज तुम्हाला पडणार नाही. बघा तुम्हाला दाखवतो. आणि अजून एक, काही विद्यार्थी म्हणतात सर आमचा अभ्यास झाला, आमचा झाला.
अभ्यास झालाय का मग स्वतःला टेस्ट करा. मग काय, टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली, खाली डिस्क्रिप्शनमध्ये जायचं, ही लिंक दिलेली आहे. फ्री स्वरूपामध्ये टेस्ट आहे, किती 16 फुल लेंथ टेस्ट फ्री देतो आम्ही तुम्हाला. चला 16 फुल लेंथ टेस्ट आहे, उद्या सोडवायची, प्रत्येक शनिवारी टेस्ट सोडवायची आणि प्रत्येक रविवारी आमची टीम तुम्हाला त्या टेस्टचं एक्सप्लेनेशन देणार आहे. आहात का चॅलेंज घ्यायला? मग जा डिस्क्रिप्शनला क्लिक करा, टेस्टला जॉईन करा, टेस्ट द्या, शनिवारी टेस्ट द्या, म्हणजे उद्या टेस्ट द्या, रविवारीचं एक्सप्लेनेशन आमच्या टीमकडनं बघून घ्या. हे सगळे प्रश्नपत्रिकांचं व्हिडिओ स्पष्टीकरण आहे, संपूर्ण अभ्यासक्रमावर टेस्ट आहे, अति संभाव्य प्रश्नांचा समावेश आहे, IBPS पॅटर्नने टेस्ट आहे. सो लगेच जॉईन करा. जे नवीन विद्यार्थ्यांना पण जाऊन टेस्ट देऊ शकता तुम्ही, बघा टेस्ट कशी आहे, म्हणजे IBPS कसे प्रश्न विचारते. आणि तुम्हाला वाटतंय की इथे माझा अभ्यासामध्ये अजून इम्प्रूव्ह करण्याची गरज आहे, तर लगेच मी तुम्हाला सांगतो, बॅच जॉईन करा, लाईव्हची बॅच जॉईन करा, हीच बॅच तुम्हाला महत्वाची. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. TAIT 2025 कोण देऊ शकतो हा प्रश्न बघा. त्यासाठी शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता गरजेची आहे. मग काय पात्रता असते, तर हे विद्यार्थी एक्झाम देऊ शकतात. बघा कोण कोण शैक्षणिक मध्ये बघा, 12वी असेल, त्याचं डीएड असेल, प्लस TET किंवा CTETचा पेपर 1 किंवा 2 क्वालिफाईड असेल तर तुम्ही टेट देऊ शकता. मी फक्त कोण देऊ शकतो त्याचं उत्तर देतोय, देऊ शकता. दुसरं, ज्यांचं बीएड झालं असेल आणि पदवी झालं असेल ते पण टेट देऊ शकतात. ज्यांचं बीएड झालं असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल ते पण टेट देऊ शकतात आणि या टेटच्या माध्यमातून शिक्षक होऊ शकतात. मग पुढचा प्रश्न तुमचा असा आहे की सर TAIT 2025 कोण पात्र आहे? मग 1 ते 12वी म्हणजे पहिली ते 12वी या वर्गानुसार शिक्षक होण्यासाठी कोण पात्र असेल? मग 1 ते त्याला चार वर्ग चार विभागात डिव्हाइड केलं आपण, 1 ते 5, 6 ते 8, 9 ते 10 आणि 11 ते 12. त्या त्या वर्गांना शिकवण्यासाठी स्पेसिफिक विद्यार्थी लागतो किंवा स्पेसिफिक शिक्षक लागतो. त्याचं काय अर्हता असते थोडक्यात ते पण समजून घेऊया. बघा इथे मी तुम्हाला दाखवतोय वर्ग 1 ते 5 या वर्गाला तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला टेट द्यावी लागणार आहे, बरोबर. मग ही टेट देण्यासाठी ज्या विद्यार्थ्यांनी टेट दिली, ही टेट दिल्यानंतर तुमचं सिलेक्शन होणार आहे 1 ते 5 वर्गासाठी. मग 1 ते 5 वर्गासाठी टेटच्या माध्यमातून शिक्षक व्हायचं असेल तर तुमची पात्रता काय असावं लागेल, तर बघा तुमचं डीएड असावं लागतंय, तुमचं 12वी असावं लागतं, 12वीला ओपन कॅन्डिडेटला 45% असावं लागतात आणि कॅटेगरीमध्ये 40% असावं लागतात आणि TET किंवा CTET paper 1 तुमचा क्वालिफाय असावा लागतो, तर आणि तर तुम्ही टेट देऊ शकतात आणि या टेटच्या माध्यमातून 1 ते 5 वर्गासाठी शिक्षक होऊ शकता. दुसरा आहे 6 ते 8 वर्गासाठी. 6 ते 8 वर्गासाठी तुमच्याकडे बघा डीएड असावं लागतंय प्लस पदवी असावं लागते, पदवीला ओपनला 45, कॅटेगरीला 40% मार्क असावं लागतात, तुमचा TET किंवा CTETचा पेपर 2 क्वालिफाय असावं लागतं. हा जर क्वालिफाय असाल तर तुम्ही टेट देऊ शकतात आणि टेटच्या माध्यमातून 6 to 8 या वर्गासाठी शिक्षक होऊ शकता. तिसरं 1 ते 8 दोन्ही वर्गाला दोघं ठिकाणी मला शिक्षक व्हायचं, काय करावं लागेल, मग काय पात्रता असावं लागेल बघा, डीएड असावं लागेल तुमचं, 12वी असावं लागेल, 12वीला 45-40%, ओपनला 45, कॅटेगरीला 40% असावं लागेल, पदवी असावं लागेल, पदवी ओपनला 45%, कॅटेगरीला 40% असावं लागेल आणि TET आणि CD paper 1 and 2 दोघे तुमचं क्वालिफाय असाल तर तुम्ही 1 ते 8 या वर्गासाठी शिक्षक होऊ शकणार आहात. म्हणजे तुम्हाला ऑप्शन जास्त मिळेल.
लिमिटेड नाही जास्त 1 ते 6 साठी. आता पुढचा प्रश्न असा आहे, मग 6 ते 8 हे पुढे काय सर, 9 ते 10 वर्गासाठी काय? 9 ते 10 वर्गासाठी तुम्हाला काय करावं लागेल बघा, बीएड प्लस पदवी असेल, पदवीला ओपनला 50% आणि कॅटेगरीला 45% असेल तर तुम्ही टेट देऊ शकणार आहात आणि या टेटच्या माध्यमातून जे मार्क पडतील त्या माध्यमातून तुम्ही 9 ते 10 या वर्गासाठी शिक्षक होऊ शकणार आहात. त्यानंतर 11 ते 12 ह्या वर्गासाठी तुमचं बीएड प्लस पदव्युत्तर पदवी ओपनला 50% कॅटेगरीला 45% असेल तर तुम्ही टेट देऊ शकता आणि टेटच्या माध्यमातून 11 ते 12 या वर्गासाठी शिक्षक होऊ शकता. आणि पूर्ण 9 ते 12 या चारही वर्गात शिक्षक व्हायचं असेल तर बीएड प्लस पदवी प्लस पदव्युत्तर पदवी ओपनला 50 कॅटेगरीला 45% असेल तर तुम्ही टेट देऊ शकता आणि टेटच्या माध्यमातून तुम्ही 9 ते 12 या वर्गासाठी शिक्षक होऊ शकता. आता पुढचा प्रश्न, सर मला 1 ते 12 साठी शिक्षक व्हायचं असेल तर काय करावं लागेल? मग 1 ते 12 तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला मी इथे दाखवतोय बघा, 1 ते 12 तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल, एक पूर्णच मला सगळे ऑप्शन ठेवायचं, मग काय असावं लागेल? तुमचं डीएड असावं लागेल, तुमचं बीएड असावं लागेल, प्लस हे झाली व्यावसायिक अर्हता, प्लस 12वी तुमचं असावं लागेल, पदवी तुमचं असावं लागेल आणि पदव्युत्तर पदवी तुमची असावं लागेल, प्लस व्यावसायिक अर्हतेमध्ये TET and CTET paper 1 and paper 2 qualify असावं लागेल. ते विद्यार्थी 1 ते 12 साठी पात्र आहे. सिंपल समजलं, एकदम सिंपल आहे. चला नेक्स्ट घेऊन जातो. आता थोडक्यात काय, <clears throat> थोडक्यात ॲपियर विद्यार्थी चालेल का? तर ॲपियर विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकत नाही, ॲपियर विद्यार्थी चालणार नाही. म्हणजे असे काही विद्यार्थी ज्यांचं बीएड लास्ट इयर सर, माझं बीएड लास्ट इयर सर मी देऊ का? नाही. फॉर्म भरत असताना, आता फॉर्म कधी सुटतात ते पण मी सांगतो तुम्हाला. फॉर्म भरत असताना तुमचं ग्रॅज्युएशन, तुमचं व्यवसाय करता, शैक्षणिक अर्हता कंप्लीट असावी लागेल, तरच तुम्ही टेट देऊ शकतात आणि टेटच्या माध्यमातून पुढील जाहिरातीच्या अगेन्स्ट शिक्षक होऊ शकता, अन्यथा तुम्ही देऊ शकत नाही. 1 ते 8 साठी तुम्हाला टीईटी किंवा सीटीई ची गरज लागते का? यस लागते. आणि 9 ते 12 साठी मात्र टीईटी किंवा सीटीई ची गरज नाही. सो बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की मी टीईटी आणि सीईटी क्वालिफाईड नाहीये, मी टेट देऊ शकत नाही. असं नाहीये, तुम्ही टेट देऊ शकतात. 9 ते 12 साठी तुमचं बीएड प्लस पदवी किंवा बीएड प्लस पदव्युत्तर पदवी असेल तुम्ही टेट देऊ शकतात, शिक्षक होऊ शकतात. मी काही वेळापूर्वी तुम्हाला जे दाखवलंय पात्रता काय आहे. पुढे घेऊन जातो. या संदर्भात तुम्हाला मी जे आता सांगितलं या संदर्भात टेट कडनं किंवा आपल्या पवित्र पोर्टलवरती सूचना पत्र आले बुलेटिनमध्ये काही वर्षांपूर्वीचं, ते तुम्हाला दाखवलं. 2022च्या अगेन्स्ट हे आलेलं प्रसिद्धी पत्र की बघा, यात जे तुम्हाला मी सांगितलं तेच इथे त्यांनी लिखित स्वरूपात दिलं होतं. 1 ते 5 वर्गासाठी ओपनला लागतंय 45%, कॅटेगरी लागतंय 40%. बघा हे दाखवलं त्यांनी 40% लागतंय. त्यानंतर व्यावसायिक अर्हतेमध्ये डीएड लागतात. आता डीएड फक्त नाही बरं का, डीएडची समतुल्य अर्हता असणारे इतर कोर्सेस पण आहेत, जसं की DEIEd, DTEd, DEd special education, CH आणि TET paper 1 qualify असावं लागतं और TET paper 2 qualify असावं लागतं पेपर 1 ते 5 साठी, 1 ते 5 साठी बघा. आणि CTET पण चालणार आहे तुमचं, बरोबर. त्यानंतर 6वी ते 8वी साठी काय सांगितलंय, 6वी ते 8वी साठी तुम्हाला बघा पदवी लागतंय, इथे 12वी लागते बघा, इथे 12वी लागतंय, इथे पदवी लागतंय. त्यानंतर ओपनला पदवीला 45% ओपनला आणि कॅटेगरीला 40% असेल तरी चालतं. आणि शैक्षणिक व्यावसायिक अर्हतेमध्ये बघा डीएड चालतं, सेम तेच दिलं त्याने, हे असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. और खाली दिले परत बीएड पण चालते बघा, 6वी ते 8वी तुम्हाला दाखवलं, 6वी ते 8वीला बीएडचा विद्यार्थी पण चालणार आहे. मी रिपीट मागे जाऊन तुम्हाला एकदा याच्यात करेक्शन म्हणजे एडिट करतो अजून काय, 6वी ते 8वीला तुम्ही जर इथे अजून कोणता वर्ग विद्यार्थी चालतोय ज्याचं बीएड झालेलं आहे, ज्याची पदवी पण झालेली आहे, प्लस पदवीला सेम 45% 40% मार्क पाहिजे, प्लस त्याचे TET किंवा CTET paper 2 जर क्वालिफाईड असेल तर हा सुद्धा विद्यार्थी टेट देऊ शकतो आणि 6 ते 8 साठी शिक्षक होऊ शकतो. हा पण मुद्दा नीट नोट करा, म्हणजे तुम्हाला क्लिअरन्स येऊन जाईल मला काय म्हणायचंय. सो इथे सुद्धा 6 ते 8 वर्गाला इथे तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तर बीएडचा विद्यार्थी पण चालणार आहे. आता 9 ते 8, 9 ते 10 वर्ग जे आहेत ना यांना बघा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे पदवी आहे, त्यानंतर ओपनला 50, कॅटेगरीला 45% लागतात. आणि बीएडच्या समतुल्य अर्हता बघा काय, BEd, BPEd, BEd, BSc Ed हे पण चालणार आहे. 11वी 12वीचे जे विद्यार्थी त्यांना सुद्धा शैक्षणिक अर्हतेमध्ये पदव्युत्तर पदवी लागते बघा, पदव्युत्तर पदवी खुल्याला 50 आणि कॅटेगरीला 50% मार्क लागतात. आणि परत समतुल्य अर्हता बीएड आहे, बीएड आहे, BSc Ed आहे, हे सुद्धा विद्यार्थी इथे 11वी 12वीला चालणार आहे. आता टेटची परीक्षा जर बघितलं आपण तर निवड कुठे आणि कशी होते. टेटची परीक्षा तुम्ही दिली आहे, मग टेटची परीक्षा दिल्यानंतर तुमची शिक्षक म्हणून निवड कुठे होऊ शकते, तर कुठे होऊ शकते बघा झेडपीला होते. जेवढ्याही झेडपी आहे, जिल्हा परिषद शाळा आहे, त्या सगळ्या शाळांमध्ये तुमची भरती होऊ शकते. महानगरपालिका, नगरपालिका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुमची होऊ शकते. आणि जेवढ्या संस्था आहेत जसं की रयत शिक्षण संस्था आहे, शिवाजी विद्या प्रसारक संस्था आहे, जेवढ्या संस्था महाराष्ट्रामध्ये आहे त्या संस्थेत सुद्धा तुमची निवड होऊ शकते. 1 ते 12 या वर्गांसाठी होऊ शकते, क्वालिफिकेशन नुसार लक्षात घ्या. आता हे निवड कशी कुठे झालं, कशी होते, तर तुमची कशी होते म्हणजे टेटचे जे तुमचे मार्क आहे, आतापर्यंत तुमचे जेवढे मार्क आहे, पदवीचे मार्क, 10वीचे मार्क, 12वीचे मार्क, पदव्युत्तर पदवीचे मार्क, ते काही विचारात घेतले जात नाही. टेटचे मार्क तुम्हाला जेवढे पडतात, जेवढे जास्त मार्क तुम्हाला टेटला पडतील, ह्या टेटच्या मार्कांवरती तुमचं सिलेक्शन होतं. सिलेक्शन होताना दोन पद्धतीने होते, एक स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये होते म्हणजे झेडपी, महानगरपालिका, नगरपालिकेमध्ये, आणि एक संस्थेमध्ये होते बघा, प्रायव्हेट संस्था त्याच्यामध्ये होते. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जी निवड केली जाते ती डायरेक्टली ऍड येते. आता याच्यानंतर काय, तुमची टेट झाली की पवित्र पोर्टलला ऍड येईल आणि तुम्हाला मग त्या ऍडच्या अगेन्स्ट प्राधान्यक्रम द्यायचे. तुमचा ऍड येईल आणि ऍडवर तुमच्या मार्कनुसार डायरेक्ट काय तुमची निवड होणार आहे, डायरेक्ट निवड होणार आहे. ऍड आली की तुमच्या रँकनुसार तुमची काय होणार आहे, निवड होणार आहे. संस्थेला मात्र दोन ऑप्शन दिले आहे, तुम्ही डायरेक्ट रँकनुसार पण निवडू शकतात आणि तुम्हाला मुलाखत वाटली तर मुलाखत घेऊन सुद्धा तुम्ही निवडू शकता. इथे लक्षात, इथे जेवढ्या सरकारच्या अखत्यारीत जेवढ्या संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या सगळ्यांना डायरेक्ट तुमचं मार्कनुसार सिलेक्शन आहे. आणि इथे सुद्धा दोन ऑप्शन आहे, एक तर मार्कनुसार तुम्ही घ्या किंवा मुलाखत घ्या. आता दोघांमध्ये कॉमन बघितलं किंवा इथे जर बघितलं तुम्हाला झेडपी, नगरपालिका, महानगरपालिका जायचं असेल तर टेटला जास्त मार्क पाडावे लागतील. लक्षात घ्या, कॉम्पिटिशन प्रचंड आहे. 2022चा जर विचार केला तिथे मोठ्या प्रमाणात जाहिरात होती, 65,000पर्यंत शिक्षक भरती होणार होती, ती 21,000पर्यंत भरली गेली आहे. आता सेकंड टप्पा आहे, 10,000-10,500 आता भरली जाणार आहे. आता येणाऱ्या TAIT 3 साठी शिक्षक भरती किती भरू शकते, जागा कदाचित कमी जर असतील तर टेटमध्ये मार्क जास्त तुम्हाला ठेवावा लागणार आहे. आणि टेटमध्ये जास्त मार्क पाहिजे असेल तर आत्तापासून जबरदस्त प्रॅक्टिस करावं लागेल, कारण आता तुमच्या हातामध्ये मॅक्सिमम जास्तीत जास्त 90 दिवस किंवा कमीत कमी 75 दिवस तुमच्या हातात आहे. कारण जाहिरात कधी येणार ते पण मी तुम्हाला सांगतो. पण याची तयारी तुम्हाला जर करायची असेल तर ignite academy ची ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे गुरु 6.0 ही आत्ता लगेच जॉईन करा. ह्या बॅचमध्ये सगळे फीचर्स तुम्हाला लाईव्ह बॅच आहे, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कोणीच लाईव्ह बॅच देणार नाही. आणि लाईव्ह का घ्या, मी का आग्रह करतो तुम्हाला, कारण लाईव्ह बॅचमध्ये प्रत्येक विषयाचं अपडेट आम्ही तुम्हाला देणार आहोत. आणि ह्या फॅकल्टी मागच्या 2022च्या एक्झाममध्ये 1000 प्लस विद्यार्थ्यांची निवड केली आहे. बाकीच्या ठिकाणी सगळे फेक रिझल्ट तुम्हाला दाखवले जातात, आमचे रिझल्ट हे ओरिजिनल आहे. बाकी ठिकाणी काही तर 2022ला एक्झामच घेतली नाही किंवा त्या विद्यार्थ्यांना शिकवलं पण नाही, बॅचेस पण नाही त्यांच्या, तरी पण त्यांचे रिझल्ट आहे. सो थोडं व्यवस्थित बघा तुम्ही, रिझल्ट ओरिएंटेड आम्ही काम करतोय. ह्या सगळ्या फॅकल्टी प्रत्येक विषयाच्या वेगवेगळ्या फॅकल्टी आहे, याची मार्केटमध्ये तुम्ही एकदा रिव्ह्यू पण घ्या. आमचे विद्यार्थी मागच्या वर्षामध्ये जवळपास 1200 प्लस विद्यार्थ्यांची निवड पण झालेली आहे. सो अशी ही टीम तुम्हाला इथे शिकवणार आहे. बरं, प्रत्येक लेक्चर लाईव्ह आहे, रेकॉर्डेड कोणतीच बॅच देत नाही आम्ही तुम्हाला, लाईव्ह देतोय आणि IBPS oriented घेतोय. पुस्तकं सुद्धा आमचे IBPS oriented आहे, सर्वसमावेशक नाही, सेपरेट टेटची बॅच आणि टेटची पुस्तकं आमच्याकडे अवेलेबल आहे. बॅच 25 मार्च पासून आता चालू होते. आणि विशेष म्हणजे काही विद्यार्थ्यांनी मागणी केली नवीन बॅच, तर ही नवीन बॅच आहे, गुरु 6.0 ची बॅच आहे, 2499 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. तुम्ही आजच घेऊ शकता. ही ऑफर आज काही दिवसांसाठीच आहे, नंतर ही बॅचची फी वाढू शकते. आणि ह्या बॅचमध्ये तुम्हाला सगळ्या टेस्ट सिरीज मोफत आहे. बघा, ही टेस्ट सिरीज मोफत आहे, 500 टेस्ट सिरीज, 500 टेस्ट आहे तुम्हाला, म्हणजे जवळपास 2400 प्रश्नांचा महासराव ह्या बॅचमध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये इंग्लिश, मराठी, मॅथ, पेडॉलॉजी आणि GK 60 आणि रिझनिंगच्या 100 टेस्ट अवेलेबल आहे. सेपरेट टेस्ट पण घेऊ शकता तुम्ही 299 प्लस GST मध्ये. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल लाईव्ह प्लस रेकॉर्डची बॅच घ्या, त्या बॅचमध्ये सगळं तुम्हाला फ्री आहे. Counselling, doubt clearing session, math, रिझनिंगचे separate separate lecture पण दिलेले आहे. त्याचबरोबर तुम्हाला आता नवीन हे पुस्तक आहे बघा, टेटचं बुद्धिमापन चाचणीचं कृष्णा पाटील सरांचं पुस्तक आहे, फक्त 417 रुपयामध्ये अवेलेबल आहे. ॲपवरून तुम्ही मागणी करू शकता किंवा ऑनलाईन पण मागणी करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, टेटमध्ये जास्त मार्क पडले तर तुमचं सिलेक्शन 100% होईल. आम्ही पाठीमागे जवळपास 1200 विद्यार्थ्यांची निवड केली. आमचा ह्यावेळेस मानस आहे की 5000 विद्यार्थ्यांची आम्ही निवड करणार आहे आणि त्या उद्देशाने आम्ही विद्यार्थ्यांना प्रॉपर गाईड करतोय. IBPS कशा पद्धतीचे प्रश्न विचारतोय, टेस्ट सिरीज तशी घेतली जाते, तशा प्रकारे टीच पण केलं जातं. सो प्रत्येक शनिवारी मोफत टेस्ट सिरीज देऊन बघा आणि रविवारचा अनालिसिस पण बघा. अजून काही याबद्दल डाऊट असेल तर नक्की कळवा. आता पुढे घेऊन जातो. टेट परीक्षा 2025 जाहिरात कधी आणि दिवस किती? तुम्ही आता जाहिरात कधी याबद्दल कालचं पुणे परिषदेच्या वेबसाईटला बघितलं असं बघा, ही पुणे परिषदेची वेबसाईट आहे. यात दिल्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी परीक्षा 2025 चे नियोजन लवकरच परीक्षा परिषदेमार्फत करण्यात येत आहे. तरी पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात येत आहे. हे का दिले त्यांनी? पाठीमागच्या टेटला नोटीस देऊन टाकली, 25 दिवसात एक्झाम घेऊन टाकली तुमची. सो इथे तुम्हाला वेळ मिळावा म्हणून त्यांनी ही नोटीस दिलेली आहे. मग आता जर विचार केला तर आपल्याकडे साधारणतः एप्रिल एंडपर्यंत एक्झाम येण्याची शक्यता आहे. मी एप्रिल एंडपर्यंत म्हणतोय आणि एक्झाम तुमची मे एंड किंवा जून मध्ये होण्याची शक्यता आहे. जास्त पॉसिबिलिटी आहे जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात तुमची एक्झाम होईल. आता विचार केला तर तुमच्याकडे 3 महिने म्हणूया आपण किंवा 2.5 महिने म्हणूया, 70-75 दिवस मिनिमम पकडले आपण तर ह्या 75 दिवसांमध्ये तुमची तयारी आम्ही करून घेणार आहोत. काळजी करू नका, तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच नक्कीच उपयोगात येईल. काही शंका असेल तुम्हाला तर हा ignite academy चा हेल्पलाईन नंबर यांना कॉल करा किंवा डायरेक्टली ignite academy चा ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करा, याचा फायदा तुम्हाला होईल. अजून काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy चे पुढचे व्हिडिओ असतील. तुर्तास थांबतो, धन्यवाद.